गुळवे पाटील नॅचरल फार्म, गोगलगाव, तालुका राहाता इथे 2 दिवसीय नैसर्गिक शेतीचं शिबिर 11 आणि 12 सप्टेंबर रोजी सकाळी 10 ते रात्री 7 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आलं होतं. महाराष्ट्रामधनं वेगवेगळ्या भागांमधनं 100पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. या शिबिरात अजित कुमार परब यांनी स्वयंपूर्ण कल्की या नैसर्गिक बुरशीवरती मार्गदर्शन केलं. नैसर्गिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना कमी खर्चात आणि कुठलंही रासायनिक खत आणि कीटकनाशक न वापरता शेती होऊ शकते. गुळवे नॅचरल शेतीवरती 3 वर्षांपासून या कलकीचा वापर करून शेती केली जाते. याची शिवार फेरी करून शेतकऱ्यांना ते दाखवण्यात आलंय. अजित कुमार परब यांनी शेती, मानवी आरोग्य, पर्यावरण, गौमाता या विषयावरती यावेळी सखोल मार्गदर्शन केलं. या प्रसंगी सौ शालिनीताई विखे पाटील, माजी जिल्हा अध्यक्ष अहिल्यानगर, आत्मा संचालक आणि तंत्र अधिकारी नैसर्गिक आणि सेंद्रिय शेती सौ चौधरी मॅडम, तालुका कृषी अधिकारी भोरे साहेब आदी या ठिकाणी हजर होते. तसेच महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या भागांमधून 100हून अधिक शेतकरी या ठिकाणी हजर होते. दरम्यान या दिवशी सर्वांना नैसर्गिक भोजनाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली होती.
संपते. येस, म्हणजे खराचा स्पेक्ट्रम फार मोठा आहे, परंतु मी आता तुम्हाला वातावरण बदलावर मात आणि शुद्ध अन्नाची निर्मिती या स्वरूपात सांगितलंय. तसंच कल्कीच्या सहाय्याने लंपी हा जो गायीवर आजार झालेला, म्हणजे गायींसाठी आजार माणसाच्या कृतीमुळे ओढवलेला आहे, त्यातून गायींची सुखरूप आणि जलद गतीने सुटका होते. गायींना आरोग्य, त्यांचं आरोग्य अतिशय जलद गतीने परत देता येतं. याचं कारणच मुळात लंपी हा मानवाच्या चुकीतून निर्माण झालेला विषाणू आहे, म्हणजे लंपीसाठी जो विषाणू कारणीभूत आहे तो. तर अशा ज्या ज्या काही विघातक गोष्टी आहेत, ज्या ज्या काही नाशाकडे नेणाऱ्या गोष्टी आहेत, त्या सर्वांना आळा घालून जीवन पुनर्स्थापित करणारी शक्ती म्हणजे ही कल्की शक्ती. आणि त्याच्यामध्ये प्रकार आहे शेतीसाठी स्वयंपूर्ण कल्की हा प्रकार, तर त्याचा तिथे वापर सुरू आहे. धन्यवाद. कल्की म्हणजे काय ते आधी समजून घ्या. आपण ह्या संपूर्ण सृष्टीचं वर्णन एका शब्दात करायचं झालं किंवा एका वाक्यात, तर सर्वांच्या पोषणाची, म्हणजे सर्वांसाठीच्या शुद्ध पोषणाची व्यवस्था असं त्याचं एका वाक्यामध्ये वर्णन करता येईल. आणि सर्वांना निरंतरपणे विपुल प्रमाणात शुद्ध आहार मिळत राहावा आणि तो स्वयंचलित असावा अशी अशी व्यवस्था सृष्टीकर्त्याने इथे सृष्टीकर्त्याने आपल्या या पृथ्वीवर बनवलेली आहे. आणि ही म्हणजे हा आहार प्रत्येक प्राण्याला ज्यावेळी मिळतो त्यावेळी तो शुद्ध असावा यासाठी वनस्पतींच्या शरीरात किंवा तो जमिनीमध्येच त्या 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 सर्वांचं शुद्धीकरणच म्हणजे शुद्धीकरणाच्या क्रिया ह्या जमिनीमध्येच संपूर्णपणे पार पाडल्या जातात, जेणेकरून आपल्याला फळं वगैरे हे सर्व चांगलं मिळतं. आता असं होतं आहे, हां, आणि समजा असं धरा की हे सर्व शुद्धीकरण जमिनीमध्ये पार पडलं नाही आणि अशुद्ध स्थितीमध्ये त्या झाडामध्ये शिरलं तर त्या झाडामध्ये त्याच्या शुद्धीकरण क्रिया सुरू होतात आणि त्यावेळेला त्या शुद्धीकरण क्रियांना सहाय्यभूत असलेले सर्व कीटक, म्हणजे ज्यांना आपण अळी, किड्या, माशा वगैरे हे सगळं आपण ज्यांना म्हणतो, हे सर्व त्या झाडाच्या शुद्धीकरणासाठी तिथे आलेले असतात. आणि परंतु माणसाला हे सगळे झाडावरचे हल्ले वाटत असल्यामुळे आणि त्याच्या शेती कामातले अडथळे वाटत असल्यामुळे त्यांना घालवून लावण्यासाठी तो तिथे विषाचा उपयोग करतो. तर यामुळे काय होतं की झाडामध्ये आधीच शिरलेली अशुद्धी आणि झाडावर मारलेले हे सगळे म्हणजे हे सगळं विष, हे सर्व एकत्रितरित्या त्या वनस्पतींच्या उत्पादनामध्ये शिरतं, म्हणजे त्या फळामध्ये शिरतं किंवा बियामध्ये शिरतं. आणि हे सर्व ज्यांच्याकडून सेवन केलं जातं त्यांच्या शरीरामध्ये त्या सगळ्या अन्न घटकांच्या शुद्धीकरणाच्या क्रिया सुरू होतात. कारण सृष्टीचा अंतिम उद्देश हा आहे की स्वतःला शुद्ध स्वरूपामध्ये प्रवाहित ठेवणं आणि ते प्रवाहित राखण्यासाठी प्रत्येकाचा उपयोग करून घेतला जातो. म्हणजे जे जे काय होतं त्या प्रत्येकाचा उपयोग होतोच बाय डिफॉल्ट. तर हे सर्व घटक ज्यावेळी आपल्या शरीरामध्ये शिरतात, म्हणजे सुरुवातीला काही जैविक घटक शिरायचे बिघडलेल्या स्वरूपात, आता तर रासायनिक घटक सुद्धा शिरत आहेत. आणि या सर्वांच्या शुद्धीकरणासाठी आपल्या शरीराचा यंत्रणेसारखा वापर होतो आहे. त्यातून शरीरावर जी लक्षणं उमटतात त्यांना आपण रोग समजतो आणि व्याधी समजतो आणि त्यांना घालवण्यासाठी आपण परत वेगवेगळे उपाय करतो, जे परत सृष्टी अनुकूल नाही आहेत. म्हणजे हे फार मोठं दुष्टचक्र आहे. तर या दुष्टचक्रातून वनस्पती, प्राणी आणि मनुष्य आणि सर्वच काही यांना सुरक्षितरित्या बाहेर काढणं, त्यांची जीवनचक्र अबाधित सुरळीत चालू ठेवणं, यासाठी जो एक फोर्स या सृष्टीतून औदुंबर वृक्षाकरवी जनरेट केला गेलेला आहे ते म्हणजे कल्की. हे एक जैवरसायन आहे आणि बुरशी आधारित आहे. ते बनवणं म्हणजे आपापल्या शेतामध्ये आणून ते बनवणं आणि वापरणं अतिशय सोपं आहे. त्याचे अनेक फायदे आहेत की या बुरशी करवी जवळजवळ सध्या आपल्याला सध्या वातावरणात साचून राहत असलेले ग्रीन हाऊस गॅसेस म्हणजे त्यांना हरितगृह वायू जे आहेत ते सर्व नलिफाय होतात आणि त्यांचं रूपांतर वनस्पतींच्या अन्नद्रव्यामध्ये होतं.
आता आपण ह्या ठिकाणी गुळे पाटील नॅचरल फार्मवर जे गोगलगाव येथे गाव आहे या ठिकाणी 2 दिवसापासून शेती, पर्यावरण आणि मानवी आरोग्य यावरती शिबिर चालू आहे. याच्यामध्ये कालही 70 शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता, आजही 40-50 शेतकरी आहे. आणि या ठिकाणी जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून वेंगुर्ला येथून जे अजित कुमार परब म्हणून जे एक अभ्यास व्यक्तिमत्व या ठिकाणी आलेलं आहे, तर त्यांनी कलकी नावाचं एक बुरशी तयार केलेली आहे. आणि ती जी कलकी नावाची बुरशी आहे ती कशा पद्धतीने आपल्या जमिनीचं आरोग्य, मानवी आरोग्य आणि पर्यावरण आणि गाय, देशी जी गाय आहे हिचं आरोग्य कसं वाचू शकतो या संदर्भात त्यांनी खूप संशोधन केलेलं आहे. आणि गेल्या 3 वर्षापासून मी आणि माझे काही सहकारी शेतकरी या कलकी नावाच्या बुरशीचा वापर शेतीसाठी करत आहे. त्यापासून आम्ही उत्तम शेती पिकवत आहे. याचं जीवनतोर आपण जर बघितल्या ठिकाणी तर हे बाजरीच्या शेतातलं काही प्रयोग जातात त्या ठिकाणी आपण शेतून ताट आणून ठेवलेले आहेत, तर त्याची 10 फूट इतकी उंची वाढलेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी समाजापुढे याव्या, समाजाने विषमुक्त शेती आता आज सगळ्या ठिकाणी गव्हर्नमेंटचा अजेंडा बनलेला आहे की आम्हाला केमिकलनी शेती न करता सेंद्रिय असेल, नैसर्गिक असेल, ह्या शेती करण्यासाठी आज गव्हर्नमेंट खूप मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करत आहे, ट्रेनिंग शेतकऱ्यांना देत आहे. पण त्याच्यामध्ये पण काही चुकीच्या प्रॅक्टिसेस होत आहेत, तर त्या दुरुस्त कशा करायच्या या ठिकाणी आम्हाला जसं सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आमच्या बी काही चुकीच्या ज्या नैसर्गिक ज्या निविष्ठा होत्या त्या चुकीच्या आम्हाला ज्यावेळेस कळलं आणि आम्ही त्या दुरुस्त केल्या तर आम्हाला त्याचे चांगले परिणाम पण मिळालेले आहे. त्यामुळं मी ह्या 2 दिवसात शिबिरामध्ये शेतकऱ्यांसाठी मानवी आरोग्यासाठी गाय आणि पर्यावरण, कारण आज आपले जे ओढे नाले दूषित झालेले आहेत ते शुद्ध करण्याचं काम सरांच्या कलकीमुळं होत आहे. सर स्वतःही खूप नैसर्गिक जीवन जगतात. सरांचे कपडे हे खादीचे असतात, सर अंगाला साबण न वापरतात, मातीने आंघोळ करतात, त्यांचे कपडे पण मातीने धुतात. तर त्यांचं म्हणणं आहे की मातीत जर माणूस राहिला तर त्यांचे खूप आरोग्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. माणूस जेव्हापासून स्लॅबच्या जंगलामध्ये राहायला गेला, सिमेंट जंगलात राहायला गेल्यानंतरच खूप आजार वाढले. तर सर स्वतः जंगलामध्ये राहून या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करत आहे. वेगवेगळे ग्रंथ, गुरुचरित्राच्या ग्रंथातून त्यांना कलकीचं संशोधन झालेलं आहे, तर त्याचा उपयोग हा आज आपल्या शेतकऱ्यांसाठी होऊ शकतो. कलकी जे त्यांनी जे तयार केलेलं जे कल्चर आहे ते बनवण्यासाठी फक्त 2 किलो गुळाचा खर्च जर सोडला तर कुठलाही खर्च नाही. शेतकऱ्याला अतिशय कमी खर्चाची कुठल्याही प्रकारच्या दुकानात न जाता निविष्ठा खरेदी न करता शेती होऊ शकते. यासाठी हा 2 दिवसीय आम्ही शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलं होतं.
वृत्तसंकलन विभाग, C 24 तास, श्रीरामपूर.